Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, NEWS 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. महाराष्ट्रासह 4 राज्यांमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या तारखा आज निवडणूक आयोग जाहीर करणार आहे. यामुळे खऱ्या अर्थाने आज विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे. आज दुपारी 3 वाजता निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होणार आहे. त्यात विधानसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर करण्यात येणार आहे. जम्मू काश्मीर, महाराष्ट्र, झारखंड आणि हरियाणामध्ये विधानसभा निवडणुका होणार आहे. आमचा धर्मनिरपेक्ष विचार देशाला मजबूत करण्यासाठी निश्चितपणे यशस्वी होईल असा विश्वास व्यक्त करतानाच संविधानाच्या प्रस्ताविकेचे सामुदायिक वाचन करण्याचा हेतू अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी स्पष्ट केला. संविधान हा आमचा वैचारिक गाभा आहे. संविधानाप्रती आदर नव्हे तर संविधान विचारधारेवर आपल्या जीवनात वाटचाल करण्याचा प्रयत्न आम्ही करतो. खंडप्राय आणि सर्वधर्मीय देश एकात्मतेच्या माध्यमातून अधिक मजबूत कसा करता येईल या दृष्टीने पक्ष काम करत आहे, असेही तटकरे म्हणाले. कालच 34 लाख महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेची रक्कम सरकारने जमा केली आहे. यामुळे महिला वर्गात आनंदाचे, बंधुत्वाचे, विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे, असेही तटकरे यांनी सांगितलं आहे. राजकीय भाषा बोलतो कारण तुम्ही आरक्षण देत नाही. तुम्ही आरक्षण द्या, राजकीय भाषा बंद करतो. माझ्यापुढे पर्याय नाही. माझ्या समाजाचे मतदान घेऊन माझ्या समाजाच्या लेकरांचे वाटोळे करणार असाल तर तुम्हाला खुर्ची मिळू देणार नाही. मला हलक्यात घेऊ नका. राजकारणात आलो तर तुमचा सुफडा साफ होईल, असा स्पष्ट इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. महापुरामध्ये वारणा नदीकाठचे ऊस, सोयाबीन, भात, भुईमूग आदी पिके अक्षरशः कुजून गेली असून शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. पिकांचे नुकसान पाहून शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आले आहे. वारणाकाठ सुपीक जमिनीचा काठ म्हणून ओळखला जातो. येथील शेतकरी चांगल्या पद्धतीने ऊस, सोयाबीन, भात, भुईमूग, भाजीपाला पिकवतात. मात्र दर 1-2 वर्षाने महापुराचा फटका बसत असल्याने शेतकरी हैराण झाले आहे. याही वर्षी आलेल्या महापुराचे पाणी तब्बल 8 दिवस शेतामध्ये राहिल्याने हातातोंडाशी आलेली पिके अक्षरशः कुजून गेली आहेत. भाजपाचे खासदार नारायण राणे यांच्या खासदारकीला आव्हान दिल्यानंतर आता मुंबई हायकोर्टाने समन्स बजावला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे माजी खासदार विनायक राऊत यांनी नारायण राणे यांच्या निवडीला आव्हान देत मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत अशी लढत झाली होती. त्यात नारायण राणे यांनी विजय मिळवला होता. मात्र नारायण राणे यांनी मतदारांना धमकावून विजय मिळवला असा आरोप करत विनायक राऊत यांनी या निवडीला विरोध केला होता.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्याच्या सर्वांगीण विकास आणि नागरिकांच्या कल्याणासाठी राज्य शासन वचनबद्ध आहे. शेतकरी, शेतमजूर, महिला, विद्यार्थी या सर्व घटकांच्या विकासासाठी विविध योजनांच्या माध्यमातून विकासाला चालना देण्याचे काम सुरू असून विकसित महाराष्ट्र घडविण्यासाठी राज्य शासनाने राबवलेल्या धोरणांची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. स्वतंत्र दिनानिमित्त मंत्रालय येथे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना ते बोलत होते. इचलकरंजीसाठी दूधगंगा योजना मंजूर आहे, मात्र त्याला स्थानिक ग्रामस्थांचा विरोध आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नियुक्ती केलेल्या समितीच्या अहवालाचे अवलोकन नगरविकास विभागाचे प्रधान सचिव गोविंदराज यांनी करून मुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत निर्णयासाठी कार्यवाही करावी, तसेच पालकमंत्री हसन मुश्रीफ व आमदार प्रकाश आवाडे यांनी एकमतासाठी प्रयत्न करावे, अशा सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्या. सुडकुड पाणी योजनेसह मिळकतीला लागलेली शास्ती, झोपडपट्टी पुनर्वसन, यंत्रमाग आणि सायझिंग व्यवसायाला व्याज सवलत आदी विषयांवर उपमुख्यमंत्री पवार यांच्या दालनात बुधवारी बैठक झाली. आगामी विधानसभा निवडणुकीत उमेदवार उभे करायचे की उमेदवार पाडायचे याचा निर्णय मनोज जरांगे पाटील घेणार आहे. या संदर्भात लवकरच एक महत्त्वाची बैठक होणार आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील आंदोलन करत असून राज्यभरात विविध ठिकाणी दौरे करत आहे. शांतता रॅलीच्या माध्यमातून जोरदार शक्ती प्रदर्शन करताना दिसत आहे. यातच आता मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला आहे. कॉन्क्रीट रस्ते, बहुस्तरीय रस्ते, आंतरबदल, कोस्टल रोडचा दहिसर व पुढे भाईदरपर्यंतचा विस्तार, समुद्राचे पाणी स्वच्छ करणारा प्रकल्प, पाणी गळती थांबवण्यासाठी जलबोगदे, 24 तास पाणी पुरवठा. आगामी काळात मुंबईतील या प्रकल्पांमुळे मुंबईच्या पायाभूत सुविधांमध्ये लक्षणीय बदल दिसून येणार आहे. पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी स्वतंत्र दिनी मुंबईचे भविष्यातील चित्र साकारले. कचरामुक्त मुंबई, प्रदूषणमुक्त मुंबई आणि गतिमान मुंबई हे ध्येय पालिकेने ठेवले आहे. आयुक्तांनी गुरुवारी विविध योजनांचा आढावा घेताना त्यांची कामे कोणत्या टप्प्यावर आहे, योजना कधी पूर्ण होतील, यामुळे काय फायदा होईल याचा लेखाजोखा मांडला.
माळशिरस तालुक्यातील शेतकऱ्यांचा दुष्काळ निधी न मिळाल्याने युवा सेनेच्या वतीने युवा सेना जिल्हाप्रमुख गणेश इंगळे यांचं माळशिरस तहसील कार्यालयावर आमरण उपोषण चालू आहे. माळशिरस तालुका हा दुष्काळ जाहीर होऊन 6 महिने होऊन गेले. उन्हाळा संपला, पावसाळाही संपत चालला, तरीही तालुक्यातील 30% लोकांचा दुष्काळ निधी जमा झालेला नाही. सरकार आश्वासनाची खैरात करत आहे. लाडक्या बहिणीच्या योजनेच्या नादात दुष्काळ निधी कुठे गेला हे शेतकरी विचारत आहे. लाडक्या बहिणीला जसे 3000 रुपये दिले तसे दुष्काळी निधी तत्काळ जमा करा. आश्वासनाची खैरात करा पण आधी दुष्काळ निधी जमा करा, अशी घोषणा बाजी युवा सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा NEWS 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, NEWS 24 सह्याद्री.